माध्यमातून आम्ही इथपर्यंत पोहोचले म्हणण्यापेक्षा कांचन मॅडमचं माझं सकाळी बोलणं झालं. दोन दिवसापासून माझे चाललंच होतं जायचं आहे आपल्याला. हे आसादे मॅडमना, शोभा मॅडमना मी कॉल करत होते की आपण कुठंतरी काहीतरी केलं पाहिजे. जरी आपण इतके श्रीमंत नसलो तरी आपल्या आवाक्यात जेवढं आहे तेवढं आपण लोकांपर्यंत पोहोचवू शकतो. कसं असते, माणसाची मनस्थिती पाहिजे की खारुताईचा वाटा तरी कुठंतरी द्यावं. आणि आम्ही तुमचे देणे लागत असेल कदाचित म्हणूनच इथं आलेलो आहोत. मी स्वतः ॲडव्होकेट आहे. ह्या गावामध्ये कुठलीही लिगली कायद्याची अडचण आली तर तुम्ही कधी भावना सांगून माझ्यापर्यंत पोहोचू शकता. सगळ्यात महत्त्वाचं ह्याच्या पुढं. आणि आपण म्हणतो पूर आला, असं झालं. आता उत्तराखंडमध्ये किंवा इतर ठिकाणी किती पूर आलेत, पंजाबमध्ये बिल्डिंगच्या बिल्डिंग, गुरुद्वारासुद्धा पाण्यात बुडायला लागला होता. तरी आपल्या तुळजाभवानी मातेने आणि रूपाभवानी मातेने आपली जीवितहानी होऊ दिली नाही. हेच देवाचे उपकार मानायचं. आलेल्या प्रसंगाला तुम्ही जसे तोंड देत गेलाय तशा ह्या प्रत्येक महिला गेल्या तीस वर्षापासून पती एक्सपायर झाल्यापासून तोंड देत आलेले आहे. आज तुमच्याकडं हा निसर्गाचा हे आलेला आहे, पण जीवनात झालेले जे हादसे आहेत आमचे, ते जे आमच्या मनाला पोळलेलं आहे त्याच्या माध्यमातून आम्ही कुठेही काय झालं की जाऊ जाऊया म्हणतो. आणि विशेषतः या ठिकाणी असं कौतुक करण्याची एक गोष्ट आहे, हे मामा रिक्षेवाले आहेत, त्यांना सकाळी म्हणलं मी, तू काय देणार आहेस का? हा मी देतो की शंभर रुपये म्हणलं. तुम्हाला माहिती आहे रिक्षा चालकांची कशी परिस्थिती असते, म्हणजे देणाऱ्याचं मन पाहिजे, हे ते उदाहरण आहे. आम्ही पण देऊ शकतो, तुम्ही पण उद्या आमच्याकडे काय झालं द्यायला या, आम्ही पण हक्काने मागू. आणि देवाला आपण अशीच प्रार्थना करू की ह्या दसऱ्यासारख्या दिवसात अशी आपत्ती किंवा कधीच आमच्यापर्यंत येऊ देऊ नये. आणि त्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद मानू की त्यांनी आपली जीवितहानी होऊ दिली नाही. छोटे छोटे बाळांचे जेव्हा यूट्यूबला वगैरे फोटो पाहिले त्यावेळी अक्षरशः मी रडत होते. म्हणजे लहान मुलांना एवढं भोगावं लागलं की त्यांच्यापर्यंत चोवीस चोवीस तास अन्न गेलं नाही, बिस्किट पुढे गेले नाही, पाणी गेलं नाही. पुणे डेपोने जे एस ट्या सोडल्या ते चुकीचं केलेलं आहे. मला असं एक वाटतं स्वतःला की हे जे पाणी सोडलं गेलं ते स्टेप बाय स्टेप सोडलं गेलं असतं तर आपल्याला इथं एकत्र येण्याचं वेळच आली नसती. आता ती शासनाची गोष्ट आहे, कशासाठी सोडलंय त्यांना माहीत आहे. आमच्या लोलगे मॅडम सतत कुणालाही मदत करत असतात, त्यांच्या माध्यमातून आम्ही ही संघटना चालवतो आणि तुमच्यापर्यंत आलो. छोटीशी आम्ही भेट आणलेली आहे. अशा परिस्थितीत आम्ही पुन्हा ह्या गावाला येऊ नये, चांगल्या कार्यक्रमाला यावं आणि आपल्या सगळ्याचं आयुष्य निरोगी राहावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
अं, वाव ही विधवा महिलांची आमची ही संघटना आहे. आम्ही ह्या सगळ्या महिला अजून बऱ्याच जणी आहेत, पण आम्ही एवढ्याच जणी आलेलो आहोत. तर आम्ही आमच्या पदरचा खर्च करून आम्ही हे प्रत्येक अ, ज- जिथे अन्याय अन्याय होत असेल तिथे आम्ही नेहमी मदत करायला जात असतो. तर आम्ही हे तुमच्यापर्यंत आमचं पदर खर्च करून आम्ही ही तुम्हाला आमच्या संस्थेकडनं हे तुम्हाला भेट देतो आहे.
अ, निसर्गाचा कोप काय सांगून येत नसतो खरं तर, पण आता ह्याला तोंड तर दिलंच पाहिजे. मग अ, बऱ्याच अ, बरेच जण असं खाण्यापिण्याच्या वस्तू म्हणा, काही व- हे म्हणा देतात, देतच असतात. त्या माध्यमातून आम्ही तुम्हाला ही एक आमची अ, छोटीशी उबदार
ब्लँकेट.
ब्लँकेट म्हणून आम्ही तुम्हाला देत आहोत, त्याचा स्वीकार करा. अजूनही गरज पडेल तर आम्ही परत येऊ आणि तुम्हाला जी गरज लागेल ती देत राहू. पण आई तुळजाभवानीला करते अ, एवढंच माझं म्हणणं आहे की आता बस कर आणि आता खूप झालं पावसाचा जोर, आता थांब थांब माझी आई, आता सगळ्यांना परत एकदा व्यवस्थित घर मिळू दे, परत त्यांचं अ, सुख शांतीने ते संसार फुलू दे.